नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Dnyandeva Academyच्या आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. यामध्ये आज आपण बघणार आहोत की कानपाठ होणे म्हणजे नेमकं काय. मग ते बघण्यापूर्वी मग आता तुम्ही हे शब्द वाचून बघा, मी तुम्हाला बाकीचे नंतर सांगतो. वाचा ह्याला. THE the, THAT that, THESE these, THOSE those. बरोबर, असंच वाचलं. मग आता ह्याला वाचा, ह्याला काय वाचलं? धिस. आणि ह्याला काय वाचलं? धस. मुळात आपण इंग्रजी लिहायला शिकलो त्यावेळी आपण द साठी आणि ड साठी दोन्हीसाठी आपण काय घेत होतो? डी घेत होतो. आणि इथं सगळीकडे स्पेलिंग काय आहे? TH आहे. तरी इथं तुम्ही या सगळ्या चारही शब्दामध्ये कसं the, that, these, those इथं छान वाचलं, पण मग फक्त या दोन शब्दाच्या बाबतीत आपण काय करतो, याला धिस म्हणतो आणि याला धस म्हणतो. तर हे अशुद्ध उच्चार झाले. याला धिस न म्हणता याला दिस म्हणतात. कसं म्हणतात? दिस आणि दस. बरोबर आहे का नाही? इथं दसला धस म्हणून धस मुसळीपणा करायचा नाही. आलं का लक्षात? ठीक आहे.